आज नऊ ऑगस्ट, आज आपला आदिवासी जागतिक दिवस आपण आज साजरा करतोय. या ठिकाणी आपण सगळे त्यासाठी जयंती साजरी करतोय. याचं महत्त्व पटवून देण्यासाठी याची थोडक्यात माहिती हे जयेश गावित देतील आपल्याला. जर आपण सगळ्यांनी त्याचं म्हणणं ऐकून घ्यावं.
SARSUN ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच सगळ्या ग्रामपंचायतमधले जे संबंधित व्यक्ती आहेत, मग ते काही समित्या आहेत त्यांचे प्रमुख असतील, त्यांचे सदस्य असतील, तसेच संपूर्ण गावकरी मंडळी SARSUN गावचे सर्वांना जोहार मानाचा जय आदिवासी. आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. जागतिक आदिवासी दिन म्हटल्यानंतर आपल्याला फक्त एकच समजतं की जव्हारला जमायचं, रॅली काढायची, रॅलीमध्ये नाचायचं, नाचगाणं करायचं, संध्याकाळी खाऊन पिऊन घरी यायचं. पण जागतिक आदिवासी दिनाचं महत्त्व काय? आपण आदिवासी म्हणजे नेमके कोण आहोत याची पार्श्वभूमी आपल्याला थोडीशी माहिती हवी. कारण आपण आदिवासी आहोत, आपण कुठेतरी स्वतःला कमी समजतो. पण जगाने आपल्याला हा दिवस आज नेमून दिले नऊ ऑगस्ट. याचा अर्थ जगाच्या पातळीवर आपली दखल घेतली जाते. नऊ ऑगस्ट म्हणजे नेमकं काय, तर फक्त भारतामध्येच आदिवासी आहेत असं नाही, संपूर्ण जगामध्ये आदिवासी आहेत. भारतामध्ये संख्येने कमी आहेत. आफ्रिकासारखा जर देश घेतला तर संपूर्ण आदिवासी लोकांचा देश येतो. मग प्रत्येक देशामध्ये आदिवासींचं शोषण होत चाललंय पहिल्यापासून. भारतामध्ये तशाच प्रकारचं शोषण खूप मोठ्या प्रमाणात झालं. आदिवासी आहेत पण ते आज जर तुम्ही पाहिले तर डोंगर दऱ्यांमध्येच दिसतात, शहरांमध्ये त्यांची संख्या खूप कमी असते. याचं कारण काय, तर जुन्या काळापासून आदिवासी लोकांचं शोषण होत गेलं. शोषण म्हणजे नेमकं काय, तर बाकीचे जे पांढरपेशी लोकं आहेत त्यांनी आपल्यावर अन्याय केले, अत्याचार केले आणि मग आपली जी आदिवासी लोकं आहेत ती कुठेतरी जंगलांमध्ये, डोंगर दऱ्यांमध्ये जायला लागली आणि तिकडे राहायला लागली. मग जगाने आपली दखल घ्यावी की या आदिवासींचं आपल्याला अस्तित्व टिकवलं पाहिजे, यांच्यावर अन्याय होऊ द्यायचा नाही. आणि म्हणून युनो नॅशनल ऑर्गनायझेशन जी आहे संपूर्ण जगाची, त्यांनी ठरवलं की या यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी आपल्याला यांना एक हक्काचा दिवस दिला पाहिजे. आणि म्हणून युनोच्या पातळीवर संपूर्ण जगामध्ये निर्णय झाला की नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन असेल. आणि या दिवशी आदिवासींना आपले जी संस्कृती आहे ती संस्कृती दाखवण्याचा हा दिवस त्यांनी आपल्याला नेमून दिला. मग आजच्या दिवशी आपण जव्हारला जाऊन नुसतं डीजेवर न नाचता आपली जी संस्कृती आहे ती जगामध्ये संपूर्ण महान संस्कृती मानली जाते, ती आपण दाखवण्याचं काम केलं पाहिजे. तुम्ही जर पालघर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेलात किंवा ठाण्याला गेलात, जिल्हाधिकारी कार्यालय कोणतंही कार्यालय असू द्या, तर तुम्हाला वारली पेंटिंग दिसेल.
तुम्हाला इतर कोणतंही त्या ठिकाणी संस्कृती दाखवण्याचं दुसरं त्यांच्याकडे काहीच ऑप्शन नाही आहे. तर वारली पेंटिंग का आहे, वारली पेंटिंग कोणाची आणि ती का वापरली जाते? तर संपूर्ण भारतामध्ये वारली पेंटिंगचा प्रसार झालेला आहे आणि वारली पेंटिंग ही मी हक्काने सांगेन, मी अभिमानाने सांगेन की आपली आदिवासींची आहे. तारप्याचं चित्र दिसतं तुम्हाला, ते तारप्याचं चित्र तिथे काय आहे, दुसरं चित्र का नाही? कारण एवढी सुधारलेली लोकं आहेत महाराष्ट्रामध्ये असो भारतामध्ये असो, भरपूर जाती धर्माची लोकं आहेत, पण त्यांची संस्कृती तिथे का दाखवली जात नाही, आपली संस्कृती तिथे का दाखवली जाते? तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की हा देश आपला आहे, रिअल ओनर ऑफ इंडिया. जर ए सी भारत सरकार जर तुम्ही कधी ऐकलं असेल, गुजरातमध्ये आहे, तर ते आपल्या आत्ताच्या जे सरकार आहे त्याला मानत नाही, त्याला जुमानत नाही. ते म्हणतात की हा देश आमचा आहे आणि आमचा पूर्ण हक्क या देशावर आहे. ते कुठला टॅक्स भरत नाही, कुठला टोल भरत नाही. कारण इंग्रजां त्यांचं म्हणणं असं आहे की इंग्रजांनी हा देश आम्हाला सुपूर्त केलेला आहे, तुम्हाला तो वापरण्यासाठी दिला आहे आणि तो भविष्यामध्ये तो आम्हाला तुम्ही परत करायचा आहे. कारण मूळ जो रहिवासी आहे भारतामधला तो आदिवासी आहे. त्याच्यामुळे कोणीही आपण कमी आहोत असं समजायचं नाही. आपण या देशाचे मालक आहोत आणि मालकासारखंच वागायचं आहे. फक्त यासाठी आपली जी युवा पिढी बिघडत चाललेली आहे त्यांना आपल्याला सावरणं गरजेचं आहे. कारण आपल्याला भरपूर नोकऱ्यांमध्ये संधी असतात, पण आपण शिक्षण घेत नाही. आता बऱ्याचशा आपल्या तरुण मंडळींमध्ये आपण बघतो की दारूचं व्यसन आहे, त्याच्यानंतर गाडी पाहिजे असते चांगली, पण सरकारने आपल्याला सुधारण्याची संधी दिली तर ते आपण सुधारलं पाहिजे. आणि सरकारला मुळात वाटतं की आपण पण सुधारावं आणि हळूहळू या देशाचे मूळ मालक आहोत तर तो देश आपण आपल्या ताब्यात घ्यावा, पण तसं होताना दिसत नाही आहे. तर आपल्या तरुणांपुढे एकच मी विषय मांडेन की सुधारा, शिक्षण घ्या आणि आपला जो देश आहे त्या आपल्या देशाचा विकास करण्यासाठी आपला हातभार लावा. जोहार, जय आदिवासी. पुन्हा एकदा मी SARSUN ग्रामपंचायतचं मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो. धन्यवाद. जोहार.